नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण आढावा घेऊयात देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. कॅथोलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्यावर अंत्यसंस्कार 26 एप्रिल रोजी होणार आहेत. तर त्यांच्या मृत्यूनंतरचा त्यांचा पहिला फोटोही प्रसिद्ध झालाय आणि त्यांचे पार्थिव शवपेटीत ठेवण्यात आले. पार्थिवच्या जवळ धार्मिक नेत्यांनी प्रार्थना केली असून अंत्यसंस्कारची तयारी आजपासून सुरू करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर शेजारी देश पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ म्हणाले की या हल्ल्याशी आमचा काहीही संबंध नाहीये. आम्ही सर्व प्रकारच्या दहशतवादाचा निषेध करतो आणि या हल्ल्यामागे भारतातील लोकांचाच हात आहे. तिथल्या लोकांनी सरकारविरुद्ध बंड केले असल्याचं त्यांनी म्हटलंय. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आतापर्यंत 27 लोकांच्या मृत्यूच्या निषेधार्थ काश्मीरमधील अनेक प्रमुख वृत्तपत्रांनी आज आपलं मुखपृष्ठ हे काळच ठेवलंय. बहुतेक वृत्तपत्रांनी पर्यटकांच्या झालेल्या या हत्याकांडाचा तीव्र निषेध देखील नोंदवलाय. तर वृत्तपत्रांच्या या कृतीतून हल्ल्याबद्दलचा आक्रोश आणि मृतांबद्दलची संवेदना देखील व्यक्त होतीये. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे अनेक निरपराध पर्यटकांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. अनेक जण यात मृत्युमुखी पडलेत तर काही जण गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत फोनवरून पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यातील बळींबद्दल शोक व्यक्त केलाय. तर दहशतवादाविरुद्धच्या लढाईत अमेरिका भारतासोबत उभा आहे आणि सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलंय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या 10 वर्षाच्या मुलाचा फोटो पहिल्यांदाच जगात समोर आलाय. हे दोन्ही फोटो पुतीन यांचे पुत्र इवान व्लादिमीरविच पुतीनचेच असल्याचा दावा यावेळी करण्यात आलाय. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरिस यांनी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या सशस्त्र हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. नागरिकांवरील हल्ले कोणत्याही परिस्थितीत अस्वीकार्य आहेत यावर त्यांनी भर दिलाय. अमेरिका आणि भारताने व्यापार कराराच्या अटी अंतिम केल्या आहेत, त्याला संदर्भ अटी म्हणतात. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी काल जयपूर येथील राजस्थान इंटरनॅशनल सेंटरमध्ये एका कार्यक्रमात ही माहिती दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनमधून आयात होणाऱ्या सौर उत्पादनांवर 3521% शुल्क लावण्याचा प्रस्ताव दिलाय. या निर्णयामुळे भारतीय सौर ऊर्जा उत्पादक कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झाली आहे. विशेषतः वॉरी प्रीमियर एनर्जी शेअर्समध्ये मोठी तेजी दिसून आली.
येमेनमधील हौती बंडखोरांनी आज पहाटे उत्तर इस्रायलच्या दिशेने क्षेपणास्त्र डागले, जे या गटासाठी एक दुर्मिळ लक्ष्य. इस्रायलच्या लष्कराने सांगितलंय की हैफा, क्रायोट आणि गालिल समुद्राच्या पश्चिमेकडील इतर भागात धोक्याचं सायरन वाजलंय. लष्कराने पुढे सांगितलंय की क्षेपणास्त्र रोखलं जाण्याची ही शक्यता आहे आणि या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचे नुकसान झालेलं नाहीये. काल इस्रायली हल्ल्यात हमाशी संलग्न जमात इस्लामियाचा एक नेता मारला गेला असं लेबनीज इस्लामी गट आणि इस्रायलच्या सैन्याने सांगितलंय. तर आरोग्य मंत्रालयाने वेगळ्याच हल्ल्यात आणखी एकाचा मृत्यू झाल्याचं सांगितलंय. 2021 मध्ये सत्ता ताब्यात घेण्यापूर्वी काही महिने अगोदर तालिबानने देशातील प्राचीन कलाकृतींचं संरक्षण करण्याचं आवाहन केलं होतं, ज्यामुळे निरीक्षकांमध्ये संशय निर्माण झाला होता. 2 दशकांनंतर पुन्हा सत्तेत आलेल्या तालिबानने आता इस्लामपूर्व अवशेष आणि इतर प्राचीन वारसा जतन करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा केलाय. तालिबानच्या या बदललेल्या भूमिकेमुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. तेलंगणा वक्फ बोर्डाने बोडुपल भागातील 300 एकर जमिनीवर मालकीचा दावा केल्याने सुमारे 10,000 कुटुंबातील तब्बल 50,000 लोक अनिश्चिततेच्या गर्तेत सापडलेत. वक्फ बोर्डाने 1989च्या सरकारी राजपत्राचा हवाला देत ही जमीन आपली असल्याचं म्हटलंय, ज्यामुळे या भागात राहणाऱ्या अनेक वर्षांपासून रहिवाशांमध्ये खळबळ माजली आहे. आता या दाव्यांमुळे या कुटुंबियांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. आज Andhra Pradesh board of secondary education इयत्ता 10वी म्हणजेच SSCचा निकाल 2025चा हा निकाल जाहीर झालाय. विद्यार्थी त्यांचा निकाल अधिकृत वेबसाईट bse.ap.government.in किंवा bseaps.in वर त्यांच्या लॉग इन तपशिलांचा वापर करून पाहू शकतात. या निकालामध्ये नियमित आणि ओपन स्कूल विद्यार्थ्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये गुण मेमो PDF स्वरूपात तुम्ही डाउनलोड करू शकता. चीन त्यांच्या शेन्झू 20 मोहिमेचं प्रक्षेपण उद्या स्थानिक वेळेनुसार म्हणजेच संध्याकाळी 5:17 करणार आहे, असं राज्य माध्यमांनी आज सांगितलंय. या मोहिमेत 3 अंतराळवीरांचा चीनच्या अंतराळ स्थानिकात घेऊ शकतात. जानेवारी 2023 मध्ये हिंडनबर्ग या संस्थेने अदानी समूहाविरुद्ध कॉर्पोरेट इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा असल्याचा अहवाल प्रकाशित केला होता. मात्र यानंतर अदानी समूहाने हिंडनबर्गच्या आरोपांना जोरदार प्रतिउत्तर दिलंय आणि कायदेशीर लढाई लढली. आता या संघर्षात अदानी समूहाचा मोठा विजय झालाय. आणि या बातमीसह आपण टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.